नमस्कार मंडळी. बुध ग्रह हा नवग्रहांमध्ये ग्रहांचा राजकुमार म्हणून ओळखला जातो. संवाद, कम्युनिकेशन स्किल, विविध भाषेंचा अभ्यास, लँग्वेजेस, बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, एव्हरग्रीन पर्सनॅलिटी, कागदपत्र, स्टेशनरी, लिखापडी, आर्थिक व्यवहार, बोलणं, नातेसंबंध, विश्वास, श्रद्धा, माहिती, इन्फॉर्मेशन, मीडिया, वर्तमानपत्र, प्रसिद्धी, चांगली वाईट कुठली, तसेच जाहिरात, अशा व्यवहारातील बऱ्याचशा ज्या गोष्टींचा आपण अभ्यास करतो या गोष्टी बुधग्रहाच्या अंमलाखाली येतात ज्योतिषशास्त्रानुसार. असा हा बुधग्रह 23 नोव्हेंबर 2025 रोजी शुक्राच्या तुळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे 6 डिसेंबरपर्यंत, म्हणजे 14 दिवसांसाठी याच राशीमध्ये तो राहणार आहे, म्हणजेच गोचर भ्रमण करणार आहे. याचा काही राशींसाठी नकारात्मक प्रभाव जाणवण्याची शक्यता राहणार आहे शास्त्राच्या नियमानुसार. विशेष करून राशीचक्रातल्या 3 राशींवर याचा नकारात्मक प्रभाव जरा अधिक राहील, कारण या 3 राशींच्या अशुभ अशा स्थानातून बुधग्रहाचं गोचर भ्रमण होणार आहे. आणि हे 3 स्थानं कोणती, तर कुंडलीतील 6वं, 8वं आणि 12वं स्थान. या 3 राशी कोणत्या, तर वृषभ, वृश्चिक आणि मीन राशी. त्यामुळे या 3 राशींनी हा अवश्य व्हिडिओ पाहायचा आहे. मंडळी, आपण आजच्या भागामध्ये माहिती करून घेणार आहोत काय मिळणार आहेत विपरीत आणि नकारात्मक परिणाम या 14 दिवसांच्या काळात या 3 राशींच्या मंडळींना, आणि काय घ्यावी लागणार आहे काळजी त्या अनुषंगाने. आणि सगळ्यात शेवटी आपण जाणून घेणार आहोत कोणता करायचा आहे या 3 राशींनी या काळात उपाय, या तीनही राशीच्या मंडळींनी हे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी आणि काय सावधानता घ्यायची आहे व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. अर्थात ही सर्व माहिती आपल्या चंद्र राशीनुसार असणार आहे बरं का मंडळी, म्हणजे आपली चंद्र राशी, जन्मराशी. व यामध्ये सांगितलेली माहिती अर्थातच नेहमीप्रमाणे आपण सूचना देतो त्याप्रमाणे आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोगानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य जे आहे ते लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी नेहमीप्रमाणेच मिळणारे ढोबळ शुभ आणि अशुभ परिणाम कमी अधिक प्रमाणात निश्चित जाणवतात. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. चला तर मग माहिती करून घेऊया या बुधग्रहाचं ग्रह गोचर जे होतं आहे 14 दिवसांसाठी, हे काय काळजी घ्यायला सांगता आहे आणि कसं लक्ष ठेवायला सांगता आहे आपल्या या राशीचक्रातल्या 12 राशींपैकी 3 राशींच्या मंडळींना, वृषभ, वृश्चिक आणि मीन राशी. सगळ्यात पहिल्यांदा आपण माहिती घेऊया वृषभ राशी. वृषभ राशी म्हणजे राशीचक्रातली दुसरी राशी.
याच्या 6व्या घरातून बुध ग्रहाचं गोचर भ्रमण होणार आहे आणि 6वं घर हे रोग, गुप्त शत्रूंच्या कारवाया, अंगावर पडणाऱ्या जबाबदाऱ्या यांच्यासाठी अभ्यासलं जातं. त्यामुळे या काळात आपल्या आरोग्याच्या काही जुन्या समस्या पुन्हा डोकं वर काढतील, त्यामुळे त्यावर लक्ष ठेवायचं आहे, फार महत्त्वपूर्ण आहे. विशेष करून मूत्रपिंड, मूत्राशय, किडनी आणि कफजन्य आजारांवरती लक्ष देण्याची आवश्यकता राहणार आहे. या काळामध्ये दूषित पाण्यामुळे होणारे आजार सुद्धा फार फार सांभाळायचे आहेत. तेव्हा स्विमिंग पूल, ज्या ठिकाणी सर्वाधिक दूषित पाण्यामुळे संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता असते, ते जास्त सांभाळायचं आहे. तसेही आता थंडीचाच मौसम सुरू आहे, तेव्हा सर्दी, खोकला, कफ आणि त्यामुळे येणारा ताप वगैरे हे फार सांभाळावं लागणार आहे. तसेच रोजच्या धावपळीमुळे होणारा मानसिक ताणतणाव, थकवा या काळात जरा जास्त जाणवू शकतो. तेव्हा कामाबरोबरच विश्रांतीला सुद्धा थोडीशी गरज लागणार आहे, त्याला महत्त्व द्या. त्याचप्रमाणे प्रेमसंबंध, वैवाहिक संबंध यामध्ये कोणत्या ना कोणत्या क्षुल्लक कारणांवरून गैरसमज निर्माण होऊन एकमेकांमध्ये वादावादी होण्याचे प्रसंग निर्माण होतील. तेव्हा अशा प्रसंगात शांततेने मार्ग काढावा लागेल व अजून जास्त प्रमाणात गैरसमज वाढणार नाही याची दक्षता घ्यावी लागेल. तसेच आर्थिक खर्चाचं परिपूर्ण नियोजन करून या काळात आपल्याला चालायचं आहे, नाहीतर अनावश्यक खर्च मात्र वाढतील, त्यामुळे आपला बँक बॅलन्स बिघडू शकतो. विशेष करून काही कर्ज घेतले असेल, त्या कर्जाचे हप्ते सुरू असतील तर त्या या काळात ते मिस होणार नाहीत याची मात्र डोळ्यात तेल घालून काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपला सिबिल स्कोअर मात्र बिघडू शकतो. तेव्हा आर्थिक व्यवहारामध्ये काळजीपूर्वक वागा आणि राहा. या काळात उधारी उसनवारीचे व्यवहार टाळलेले बरे राहतील. तसेच कोणत्याही बँकेला गॅरंटर म्हणून राहू नका. या सर्व विपरीत गोष्टींचा परिणाम आपल्या नोकरी आणि व्यवसायावर होणार नाही म्हणून आपल्याला जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टींवरती काळजी घ्यायचं आहे. आता दुसरी राशी असणार आहे ती म्हणजे राशी चक्रातली आठवी मंगळ ग्रहाची वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या 12व्या घरातून बुध ग्रहाचं गोचर भ्रमण होणार आहे. 12व्या घराला व्ययस्थान म्हणजे नुकसान आणि खर्चाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींना म्हणजे वृश्चिक राशीच्या मंडळींना सर्वाधिक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे कागदपत्र, महत्त्वाचे कागदपत्र, डॉक्युमेंट्स हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं, फसवणूक होणं फार काळजी घ्यावी लागणार. तसेच या काळात कोणतेही आर्थिक व्यवहार करणार असाल, कुठलेही इतर व्यवहार करणार असाल, मध्यस्थांमार्फत करणार असाल, एजंट, तर त्यांच्यावर पूर्णपणे विसंबून आणि अवलंबून राहून व्यवहार करू नका. स्वतः जातीने त्यामध्ये लक्ष सुद्धा घाला, नाहीतर जुळून आलेली एखादी चांगली लाभाची संधी हातातून जाईल निष्काळजीपणामुळे. त्याचबरोबर या काळात कोणालाही भावनेच्या भरात व्यवहाराच्या संदर्भात शब्द देण्याची घाई करू नका. कधी कधी आपण घाईघाईत शब्द देतो आणि नंतर पस्तावतो.
आणि म्हणूनच फार काळजी घ्या शब्द देताना, नाहीतर मानसिक स्वास्थ्य बिघडेल. या काळात कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी या व्यवहारासंदर्भात पूर्ण आधी माहिती घ्या. आवश्यकता वाटल्यास योग्य व्यक्तींचा सल्ला घ्या, म्हणजे फसगत नाही होणार, नाहीतर फसगत होऊ शकते. तसेच अनावश्यक खरेदीचा मोह टाळा. कधी कधी आपण 2 रुपये खर्च करायला जातो आणि 2 लाख रुपये खर्च करतो, नाहीतर अनावश्यक खर्च वाढतील. त्यामुळे या काळात उगाचच कारण नसताना खर्च वाढताना दिसतील, खर्च टाळा. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहे त्यांनी तर कागदपत्रांच्या संदर्भात फार काळजीने राहायचं आणि वागायचं आहे. गरज पडली तर योग्य वकिलांचा सल्ला सुद्धा घ्यायला अवश्य विचार करू शकता. हा कालखंड आत्मचिंतन करण्यासाठी वापरला तो मात्र उत्तम राहील. थोडा स्वतःसाठी वेळ काढणं, आत्मचिंतन करणं, निसर्गात फिरायला जाणं उत्तम राहील. हां, पण प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यायला मात्र विसरू नका, नाही तर तिथे हरवणं, विसरणं, चोरीला जाणं अनुभव येऊ शकतो. व्यवहार आणि शब्द या बाबतीत फार सांभाळून राहा. या संदर्भातली छोटीशी चूक या काळात आपला नावलौकिक कमी करू शकते. तसेच ऑनलाईन फ्रॉडपासून सावध राहा. कोणत्याही अनोळखी लोकांशी आपले पर्सनल लाईफ, पर्सनल गोष्टी डिस्कसच करू नका. आपल्या संदर्भातल्या काही गोष्टी उगाच उघड करत बसू नका. तसेच आपल्या गुप्त शत्रूंच्या हालचालींवरती सुद्धा थोडी बारीक नजर ठेवा. पैशाचा वापर जपून करा. तसेच आपल्या जोडीदाराशी किरकोळ गोष्टींवरून, किरकोळ कारणांवरून मोठा होणारा संघर्ष टाळण्याची जबाबदारी सुद्धा या काळात आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यामुळे काही बाबतीत मौन राखणं हा उत्तम पर्याय आहे. आता तिसऱ्या राशीचा जो परिणाम येणार आहे, ती तिसरी राशी कोणती, तर राशीचक्रातली शेवटची 12वी राशी मीन राशी. कारण मीन राशीच्या 8व्या घरातून बुधग्रहाचं गोचर भ्रमण होणार आहे आणि 8वं घर ओळखलं जातं ते म्हणजे अचानक येणाऱ्या आयुष्यातल्या अडचणी आणि मृत्यूस्थान म्हणून, म्हणजे अडचणींचं स्थान. तसेच आपल्या जीवनातील काही गुप्त गोष्टी, गुप्त कारवाई यासाठी. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राशीच्या मंडळींनी आरोग्याच्या संदर्भात या काळात अत्यंत काळजीपूर्वक, सावधपूर्वक राहायचं आहे. कोणतीही गुंतवणूक, भागीदारी आणि संयुक्त मालमत्ता या संदर्भात या काळात जर निर्णय घ्यावे लागले तर ते फार काळजीपूर्वक, अभ्यासपूर्वक घ्यायचे आहे, नाहीतर या संदर्भात मोठं नुकसान होऊ शकतं. तसेच आपल्या कार्याच्या ठिकाणी वादावादीच्या प्रसंगापासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, गॉसिपिंगपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, नाहीतर कामाच्या ठिकाणी मोठ्या वादाला मात्र तोंड द्यावं लागेल. ज्यांना मधुमेहाचा त्रास सुरू आहे त्यामुळे शरीरात मधुमेहामुळे होणारे जे इतर भागांवरचे दुष्परिणाम असतात त्या संदर्भात काळजी घ्यावी लागणार आहे, म्हणून डॉक्टरांच्या संपर्कात राहा, योग्य तो औषध उपचार, पथ्यपाणी सांभाळा.
त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तसेच स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, पायाचे आजार या काळात आपल्याला सांभाळावे लागणार आहेत काटेकोरपणे. त्याचप्रमाणे लोभाला बळी पडून कोणती गुंतवणूक या काळात करू नका, किंबहुना अशा लोकांपासून स्वतःला लांबच ठेवा. या काळात आपल्याला हे टाळायचंच आहे. जुगार, सट्टा, शेअर मार्केट यामधलं जे intraday trading, future and option यासारख्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवणं फायद्याचं राहील. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर या काळात मेडिकल खर्च होताना दिसतील, त्यामुळे त्या खर्चाची तरतूद आधीपासून करून ठेवा, ते बरं राहील. मंडळी, अवश्य काळजी घ्या व होणाऱ्या त्रासापासून, नुकसानीपासून स्वतःला लांब ठेवा, कारण हे थोडेसे विपरीत परिणाम या बुधग्रहाचं गोचर भ्रमण ह्या तीन राशींसाठी या काळात असणार आहे. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या सगळ्या गोष्टींबरोबर महाविष्णू आणि महालक्ष्मीची मंत्र आणि स्तोत्र उपासना अवश्य वाढवा. यासाठी या कालखंडात रोज आवर्जून विष्णू सहस्त्रनामावली, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण जास्तीत जास्त सुरू ठेवा. आपल्या जवळपास असलेल्या महाविष्णू, लक्ष्मी नारायण, विठ्ठल रुक्मिणी, प्रभू रामचंद्र, कृष्ण, बालाजी अशा विष्णू स्वरूपाच्या देवदेवतांच्या मंदिरामध्ये जाऊन अवश्य दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. त्या शुद्ध वातावरणाचा आपल्या सुद्धा मानसिकतेवरती चांगला प्रभाव पडू द्या. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी फार महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगली जवळील नृसिंहवाडी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी 2026 यामध्ये 9, 10, 11 शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी तसेच या कार्यक्रमासाठी आपली नावनोंदणी करण्यासाठी आपण अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती जाणून घ्या. तुम्हाला सगळी माहिती पाठवली जाईल. तसेच या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे आणि हो, वाडीमध्ये दर्शन कसं घ्यायचं याचाही व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. दोन्ही व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. म्हणजे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. हा मंडळी, आपण दर महिन्याला प्रत्येक 12 राशींचं मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतोच. ते सुद्धा राशी भविष्य 12 स्वतंत्र व्हिडिओ आपण करत असतो, पाहायला विसरू नका. या 12 राशींच्या मासिक राशी भविष्य व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन राशी भविष्य सुद्धा सांगतो, अगदी संपूर्ण 1 ते 30, 1 ते 31 दिवसांचं, ते सुद्धा पाहायला विसरू नका. मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती आपल्या चॅनलवर घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. तसेच मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने जे आम्ही 3 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करा, तुमचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली, 24 देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचं 108 नावांचं संकलन या पुस्तकात केलेलं आहे. 151 रुपये फोन पे करून हेही पुस्तक आपण मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करत घंटानाद करत सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने कोणत्याही शुभमंत्राचा पठण करत हा अग्नी फिरवावा. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य वाढतं, छोटे मोठे असलेले वास्तुदोष कमी व्हायला मदत मिळते. याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, रत्न, विविध प्रकारचे शिवलिंग, त्याचप्रमाणे ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र अशी सुद्धा यंत्र आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, मेसेज करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्यालाही आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं आहे, जे अर्थातच आपण ऑनलाईन पद्धतीने करत असतो, त्याचीसुद्धा माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करा, माहिती पाठवली जाईल, त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. तर मंडळी, असं हे बुधाचं ग्रह गोचर भ्रमण आपल्याला सांभाळण्याची सूचना देत आहे. तर आपल्या या 3 राशीच्या मंडळींनी अवश्य काळजी घ्या आणि चिंतामुक्त व्हा. कळावी लोभय असावा. धन्यवाद.